मनीषाताई, तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात? अनिताताई, मी माझ्या मुलाला तालुक्याच्या शाळेत घालणार आहे. तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात? मनीषाताई, मी माझ्या मुलाला आपल्या गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माऊलीनगर वस्ती केंद्र, आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेत घालणार आहे. कारण इथे मुलांना उत्तम शिकवले जाते. शिवाय मुलांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. नवोदय, एम टी एस यासारख्या स्पर्धा परीक्षांचा येथे सराव केला जातो. आता तर सी बी एस ई प्रमाणे येथेही शिकवले जाते. आणि आपल्या गावाची शाळा टिकायला पाहिजे, यासाठी आपणच प्रयत्न करायला पाहिजे. बरोबर आहे ना? खरंय अनिता वहिनी. खरा तर मीही त्याच शाळेत शिकले. आपली शाळा आपणच टिकवली पाहिजे. मी आता उद्याच माझ्या मुलाचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माऊलीनगर येथे घालते. चला तर मग, आपल्या गावची शाळा वाचवूया. आपले गाव, आपली शाळा, आपलं मूल, आपला अभिमान. आपलीच जिल्हा परिषद शाळा माऊलीनगर.